रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी शहराच्या भूगर्भाची चाळण थांबवा, महाविकास आघाडीच्या आयुक्तांना निवेदन. सवंग लोकप्रियता आणि महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शहरातील नागरिकांची सहानुभूती मिळवण्यासाठी गल्लोगल्ली सर्व नियम धाब्यावर बसवून बोर खोदली जात आहेत. यामुळे शहरातील भूगर्भाची अक्षरशः चाळण होत आहे. त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा विनापरवाना बोर खोदाईवर निर्बंध घालावेत अशी मागणी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
इचलकरंजी शहरातील एकूण पाणी टंचाईची परिस्थिती गंभीर आहे. यासाठी नदीवरील पाणी योजना ह्या दीर्घकालीन उपाय आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करत निवडणुकीच्या तोंडावर पिण्यास योग्य नसलेलं भूगर्भातील बोरवेलचं दूषित पाणी शहरवासियांना पाजण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही जनतेची शुद्ध फसवणूक आहे असं निवेदनात म्हटलं आहे. पाणी टंचाईवर ठोस व दीर्घकालीन उपाय करण्याऐवजी लोकप्रतिनिधींकडून तात्पुरत्या उपायांवर भर दिला जात आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका होणार हे लक्षात घेऊन जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी शहरातील लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या भागामध्ये बोरवेल खोदून पाणी टंचाईवर मात केली असं भासवत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये आज तिमीला महानगरपालिकेचे जवळपास एक हजार बोरवेल असून खाजगी बोरवेलची संख्या अंदाजे चार ते पाच हजाराच्या घरात आहे. या सर्व बोरवेलमधून अंदाजे दोन ते तीन एम एल डी पाण्याचा उपसा केला जातो. हे सर्व पाणी पिण्यास योग्य नाही. या सर्व कारणामुळे गेल्या दहा वर्षामध्ये भू भूजल पातळीत मोठी घट निर्माण झाली. त्यामुळे भविष्यात याचा मोठा फटका शहराला बसणार. त्याचबरोबर अनिर्बंधपणे बोरवेल मारल्याने त्यांच्या विजेच्या बिलाचा आर्थिक भार महानगरपालिकेला सोसावा लागतो. त्याचबरोबर बोरवेलचा वार्षिक मेंटेनन्स खर्च, खड्ड्यांमुळे रस्ते, वारंवार रस्ते दुरुस्ती, जी आय पाईपवर होणारा खर्च हे सर्व महानगरपालिकेला न परवडणारा आहे. याचा अप्रत्यक्ष आर्थिक बोजा सामान्य माणसाला कर रूपाने सोसावा लागतो. तथापि या सर्व बाबीकडे लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून शहरातील जमिनीची चाळण करत आहेत.
या सर्व गोष्टी महानगरपालिका प्रशासन केवळ बघायची भूमिका घेऊन मदत करत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो, असंही निवेदनात म्हटलं आहे. निवेदनावर प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, सागर चाळके, सदा मलाबादे यांच्या सह्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.